राज्य शासनानं सुरू केलेल्या वाहनांसाठीच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उपक्रमाला वाहन चालकांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे बावन्न हजार वाहन मालकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केलेत. राज्यात देखील अशीच परिस्थिती असल्यानं प्रादेशिक परिवहन विभागाकडून नोंदणीसाठी तीन महिन्यांची मुदत वाढ देण्यात आली आहे. राज्य शासनानं एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागानं चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आदर्श कार्यप्रणाली जारी केली आहे. वाहन मालकांना बंधनकारक करण्यात आलेल्या या उपक्रमाला तीस मार्चपर्यंतची डेडलाईन देण्यात आली होती. मात्र वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता नवीन नंबर प्लेट लावण्याची मुदत तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यासाठी परिवहन कार्यालयात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरकांची बैठक घेण्यात आली. यावेळेला ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संकेतस्थळावर बावन्न हजार जुन्या वाहनांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज केलेत. त्यापैकी आठ हजार पाचशे नंबर प्लेट बसवल्या असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. संकेतस्थळावर संपर्काचं आवाहन ठाणे प्रादेशिक परिवहन विभागानं केलं आहे. W W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट देऊन हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरक यांची बैठक आयोजित करून नंबर प्लेट बसवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सूचना केल्या आहेत.